गावात विकास कामासाठी आलेल्या निधीचा ग्रामपंचायत प्रशासनाने मोठ्या प्रमाणात गैरप्रकार केला असून त्यातील अनेक कामे केवळ कागदोपत्रीच दर्शवण्यात आले असल्याची धक्कादायक माहिती पुरवीत सदर ग्रामपंचायतची चौकशी करण्याची मागणी गोंदिया तालुक्यातील नवरगाव येथील नागरिकांनी प्रशासनाला पाठवलेल्या पत्रातून केली आहे. मागच्या सात वर्षापासून येथे कार्यरत असलेले ग्रामसेवक चौधरी हे कोणालाही विश्वासात न घेता स्वमर्जीने काम करीत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी लावला आहे. एवढेच नव्हे तर सदर ग्रामसेवक स्वतः ग्रामपंचायतमधील अनेक कामात कंत्राटदारी करीत असल्याचा आरोपही गावकऱ्यांनी लावला आहे. मागच्या सात वर्षात झालेल्या कामाचा हिशेब ग्रामपंचायत सभेत न मांडता गावातील एका खाजगी कंत्राटदाराशी संगनमत करून त्याच्या सांगण्यावरून सरपंच सचिव काम करीत असल्याचा आरोपही गावकऱ्यांनी लावला आहे. तसेच ग्रामीण रोजगार योजनेतील तशा इतर मंजूर कामाची सदर तिन्ही व्यक्ती ठेकेदारी करून लाखो रुपयांचा गैरव्यवहार करीत असल्याचा आरोपही गावकऱ्यांनी लावला आहे. ग्रामसेवक, सरपंच तथा गावातील सदर कंत्राटदार मिळून ग्रामपंचायतचा कारभार चालवित असल्याची धक्कादायक माहिती गावकऱ्यांनी उघडकीस आणली असून आतापर्यंत करोडो रुपयांचा गैरव्यवहार करून शासनाची फसवणूक केली असल्याचा आरोपही गावकऱ्यांनी लावला आहे.